सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये दिनेश मार्ग करा. चला तेरा गोण्या घ्या. हो, चला माऊली जात इकडे होता. हा पंचवीसशे रुपये, साडे पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, पावणे सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये. ईटी मार्क करा. माऊलीला थांबू नका, कलर टीम धावा. हा दोन हजार रुपये, बावीसशे रुपये, चोवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, खाली मार एक, सव्वीसशे रुपये. हा साडे सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये. हा एटी करा. हा पंच पंचवीसशे रुपये माल बदल येणार. हा साडे पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, पन्नास रुपये, सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये येन करा. हा एक हजार रुपये.
दुसऱ्याकडे लक्ष दे कृष्णा.
हा तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये दिनेश करा. हा चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, अठ्ठावीसशे रुपये डबल टी करा. चला आता हे सात गोणे घ्या. हा पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, पन्नास रुपये, सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये डबल टी करा. चला तेरा गोणे घेऊ. हा एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, पन्नास रुपये, तेवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, साडे पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये दिनेश मार्ग करा. हा पंचवीसशे रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, सव्वीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये, सत्तावीसशे पंचावन्न रुपये, सत्तावीसशे पंच्याहत्तर डबल टी करा. आरटी करा दोन, आरती करा दोन हजार रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये जेटी करा. चला सात गोणे घ्या होता. थोडी जागा जागा. हा पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, पन्नास रुपये, सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, पावणे एकोणतीसशे रुपये, पावणे एकोणतीसशे आर एस करा. हे किती आहे? पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे आरती करा. चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये. मध्ये मारे तळतळ आणते बरं काढ बाय, थोडी काढ. हा सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये दिनेश करा. हा दोन हजार रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये येन करा. एक हजार रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये आर आर के करा आता. चला करू भाऊ, चला. पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, पन्नास रुपये, सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये डबल टी करा. चला सात गुणे घेऊ आता.
पंचवीसशे रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये. कलर सत्तावीसशे पन्नास रुपये, सत्तावीस पन्नास एटी मार्क करा. रुपये, पन्नास रुपये, सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये डीएल मार्क करा. बता तू उतारा, तुझी झोप नाही झाली का?
हा, उरा
हा पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा सव्वा अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये आरती करा. चला आता हे किती आहे? सात गुण घ्या. अठ्ठावीसशे रुपये, साडे एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, पंचवीस रुपये, एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये एस पी एम करा. हे किती गुण आहेत आता? पाच गुण घ्या. सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, साडे सत्तावीसशे रुपये एस पी एम करा. पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये मध्ये मारे. हा सत्तावीसशे रुपये, हा सव्वा सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये एस पी एम करा. हा पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये आर एस मार्क करा. बरोबर फ्रेश कलर टाकते, ते तिन्ही वखत एक कलर आहे बघा. हा पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, पन्नास रुपये, सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, पावणे अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे आरटी करा. हा पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, पन्नास रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये आर एस मार्क करा. हा चोवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, सत्तावीसशे पन्नास के करा. हा बाराशे रुपये, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे आर के करा. हा चौदा बारा हा चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये आर के करा. हा तेवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्ता सत्तावीसशे रुपये एन मार्क करा. हा सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, अठ्ठावीसशे रुपये, पन्नास रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये आर एस मार्क करा. हा सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये डबल टी करा. हा पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, साडे सत्तावीसशे रुपये के एस पी एम करा. अठराशे रुपये, बावीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये दिनेश करा. बाराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे आर के करा. हा साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये आर एस करा. पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये, सत्तावीसशे पन्नास नाही एस पी एम नाही चालायचं, थोडा चांगला डी एल मार्क करा. बाराशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये आर के करा होता. हो थोडा उशीर आहे.
उजड्यावर थोडा, उजड्यावर.
भाऊने मला फोन नाही केला माहिती का? भाऊने करून
भाऊचं फोनचं काय होतं? माऊलीने सांगितलं होतं ना तुम्हाला कार्यक्रमाला. मग
तेव्हा आम्ही सगळे जाणार होतो ना आम्ही.
हा, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, पन्नास रुपये, सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये आर एस मार्क करा. चला पाच गुण घ्या. हा, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये एन मार्क करा. हा, दोन हजार रुपये. दागिना घेऊन दागिची काळजी घ्या पुरेपूर. बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, स- पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये एन मार्क करा. हा, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये दिनेश करा.
जरा वाटू वाटू.
हा, सव्वीसशे रुपये, पन्नास रुपये, सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये डबल टी करा. हा, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे डबल टी करा. हा, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये के मार्क करा.
चार चार.
हे मध्ये मारले हे आपले का? हा नाही चांगले. पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये आर के करा. हा, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये माल धनी टाकी न पिऊन याच्यामध्ये. हा, बावीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये केजीएस करा. चला सहा गुणे घ्या. हा, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीस डबल टी करा.